नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मनोज फर्टिलायझर्स आपल्या गावात येऊन आपल्याच भागातल्या शेतकऱ्यांना मनोज फर्टिलायझर्ससोबत जुटल्यामुळं काय फायदा होत आहे हे तुमच्यासोबत आपण शेअर करत आहे. आमची टीम तुमच्याच भागातील शेतकऱ्यांना, ज्यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मनोज फर्टिलायझरसोबत हळद पीक घेतलेलं आहे किंवा विविध पिकं घेतलेले आहेत, त्या पिकामध्ये त्यांना काय फरक पडला आणि कुठे त्यांचं नुकसान टळलं हे आपण तुमच्यासोबत तुमच्याच भागातील लोकांच्या यशोगाथा शेअर करत आहे. त्या यशोगाथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही हा उपक्रम एक राबवत आहे, जेणेकरून तुमचेही नुकसान नाही झाले पाहिजे आणि मनोज फर्टिलायझरसोबत जुटल्यामुळं काय फायदा होतो हे तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे. तर आपण जाणून घेऊयात तुमच्याच परिसरातील, तुमच्याच भागातील आमच्या टीम मेंबरसोबत झालेली वार्तालाप.
शेतकरी बंधू नमस्कार. मी गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर सेनगाव, आपले सर्वांचे मनोज फर्टिलायझर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत खुडस तळणी शिवारातील एक अग्रगण्य शेतकरी गोवर्धन भाऊ कोरडे यांच्या शेतामध्ये. तर गोवर्धन भाऊ कोरडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गोवर्धन भाऊ हळद, कापूस, सोयाबीन व तूर या पिकामधील एक अग्रगण्य शेतकरी. म्हणजे कमी जमीन असून कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न ते नेहमी घेत असतात. तर आज आपण त्यांच्यासोबत मुलाखत करून त्यांच्याजवळून आपण त्यांना आलेला अनुभव जाणून घेऊया. तर भाऊ, आपल्याकडे एक तर जमीन कमी आहे, तरी पण तुम्ही असं विक्रमी उत्पन्न कशा प्रकारे काढतात?
कशा प्रकारे म्हणजे पहिल्या वर्षी, ज्या वर्षी मला आज समजा 4 वर्षे झाले, हे चौथं वर्ष शेती करण्यास सुरुवात केलेलं.
बरोबर बरोबर.
पहिल्या वर्षी मला जे अनुभव आला की बा काय चूक झाल्यानं उत्पन्न कमी व्हायला, मग त्या एका वर्षात दुसऱ्या वर्षी आणखी शिकत गेलो की पहिल्या वर्षी समजा वेळेवर जसं बाकीचे शेतकरी अनुभवी करतात तसं मला करता नाही आलं, पण ते त्यांच्याकडून काही इकून दुसरीकडून शिकाय भेटलं, त्याच्यानंतर आपल्याला शिकाय भेटलं की बा पाणी हे पहिली म्हणजे बेडाला ऊन पडण्याच्या अगोदर जर पाणी दिल्या गेलं तर त्याची मूळ तुटत नाही, आणि मूळ नाही तुटली तर त्याचं जे आपण नंतर हा ते औषध सोडतो ते मुळ पूर्ण देण्याचं काम करतं.
हा हा उत्पन्न कमी. हो. बरोबर बरोबर. शिकवलं भेटलं. हम्म. पाणी. हम्म. तुटत नाही. न्यूट्रिशन अपटेक चांगलं होतं. काम करतो.
असं असं शिकत गेलो आणि त्याच्यातून उत्पन्न वाढवत गेलो.
बरोबर. आपल्या शेतकऱ्यांना आपला एकदा परिचय सांगा.
माझं नाव गोवर्धन रुस्तुमा कोरडे, राहणार तळणी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हम्म. बर बर. तर भाऊ, आपण दरवर्षी कोणते पिकं घेत असतात?
हळद, कापूस, तूर आणि सोयाबीन.
सोयाबीन.
तर हो, आपलं मनोज फर्टिलायझर सोबत जोडायचा योग कसा आला?
मनोज फर्टिलायझर सोबत जुडण्याचा योग म्हणजे आमचे एकलसपूरला आढळकर म्हणून पाहुणे आहेत आणि रिसोडला मनोज फर्टिलायझर यांची एक शाखा नामांकित आहे.
हो.
तर त्यांचं म्हणणं असं आलं की तुमच्या सेनगावला पण मनोज फर्टिलायझरची शाखा एक नवीन स्थापन झालेली आहे, तुम्ही एक वेळ त्यांना एक भेट द्या.
बर बर बर.
तर त्या हिशोबाने मी त्यांच्या दुकानावर गेलो आणि नंतर तुमच्यासोबत माझी चर्चा झाली, ओळख झाली.
हां. ओळख झाली. हो हो.
नंतर तुम्ही म्हणाले की बा एक ज्या वर्षी तुम्ही हळद करसाल त्या वर्षी 1 एकर हळद ही आमच्या म्हणण्यानुसार हिशोबानुसार करा.
हम्म.
तर त्यांचं तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही 1 एकर हळद केली.
तर भाऊ, या वर्षी आपली हळद किती होती?
यावर्षी माझी हळद होती एक 1.5 एकर घरची आणि 1 एकर बटेन केली.
बर. बटाणे केली होती. तर मग ते 1.5 एकर जे आहे ते तुम्ही आमच्या हिशोबाने केले.
हा, हे 1.5 एकर हे तुमच्या हिशोबाने केलं. आणि ते 1 एकर न करण्याचं कारण म्हणजे आमचा हा ग्रामीण भाग असल्यामुळं इथं कृषी केंद्राची 70% ही उधारी चालते.
बर बर बर.
त्याच्यामुळं तुमच्या दुकानचं कसं आहे की बॉस पूर्ण हे नगदीत घ्यावं लागतं.
हो.
मग त्या हिशोबानं आम्ही ते 1 एकर बुवा एक रिलेशन राहत म्हणून दुसरीकडून घेतलं आणि 1.5 एकर तुमच्याकडून घेतलं.
ओके. हो.
आणि ते 1.5 एकराचं आणि त्या एकराचं आम्ही समजा आता काढून हळद झाली.
हां.
आणि आमचं जे गेल्या वर्षी मी हिंगोलीला कच्ची हळद विक्री सुरू होती, तर रातची टाली असल्यामुळे त्या टालीत एक 21 क्विंटल कच्चा माल जाऊ लागला.
बर. निघाल जाऊ लागलं.
तर त्या हिशोबाने आज रोजी आमची हळद शिजवायची राहिलेली आहे.
हो.
पण त्याचं जर गणित लावलं तर तिकडं आम्हाला एक समजा 28 क्विंटलचं ऑरेज आलं जिथं लोकल वापरलं आम्ही.
हां. हां. हो, म्हणजे तिथं उधारीचं मिळायला लागलं तिथं.
हा हा हा. तर लोकल वापरल्यामुळे तिथं त्या टालीच्या हिशोबाने ते माल आम्ही इकडे एका जागेवर पूर्ण गोळा केला.
हम्म.
त्या हिशोबाने त्याचा 28चा ऑरेज यायला एकरी, आणि तुम्ही जे दिलं त्याचं एकरीचं ऑरेज येईल 35.
बर. हां. 35 क्विंटल. म्हणजे आपण समाधान आहेत ना?
हा, समाधान आहे.
आणि जी सर्व्हिस होती आमची तुम्हाला, त्याबद्दल काय सांगायचं?
सर्व्हिस एक की ज्यावेळेस समजा आमच्या तिकडे चांगल्या जिथं मेलाग्रोचं तुमच्या आणि त्या महाफीडचं IPLचं वापरलं, तिथं जे करपे आलता, तुम्ही जी सर्व्हिस समजा आम्ही फोन लावला की ज्या दिवशी असलं त्या दिवशी येत जा, समजा दुसऱ्या दिवशी नाही आटपलं दुसऱ्या दिवशी लगेच येत जा, तर त्यानं जे करप्या येणारा होता ते तुम्ही जे त्याच्यावर जे औषधी दिली त्यानं लगेच तो थांबला व्हायला नाही.
IPL. हां. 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 हम्म. हां. हम्म.
धन्यवाद. मनोज जाधव, मनोज फर्टिलायझर.